मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये म्हणजेच 28 फेब्रुवारीच्या भागामध्ये नंदिनीला लग्नासाठी तयार करत असतात. तर तेव्हा तिला ज्यावेळेस तिने पार्थसोबत जे क्षण घालवलेले असतात ते आठवत असतात आणि ज्यावेळेस पार्थने तिला सांगितलेलं असतं की जर तुम्हाला हे लग्न मान्य नसेल ना तर तुम्ही मला तसं सांगा, मी काहीतरी कारण काढून नकार देईन. त्यावेळेस नंदिनीला एक एक करून दागिने घालत असतात आणि त्यानंतर ज्यावेळेस पार्थ तिला म्हणालेला असतो की मला तुमचा खरोखरच खूप अभिमान वाटतो आणि आनंद तर या गोष्टीचा आहे की तुम्ही माझी बायको होणार आहे. तर मित्रांनो, त्यानंतर चक्क जीवा आणि नंदिनी एकमेकांच्या समोर लग्नासाठी उभे राहतात आणि गुरुजी मंगलाष्टकासुद्धा सुरू करतात. तर थोड्या वेळातच त्यांच्या समोरचा आंतरपाठसुद्धा खाली होतो आणि सर्वजण त्यांच्या डोक्यावरती अक्षता टाकू लागतात. तेव्हा गुरुजी वधूवरांनी एकमेकांना हार घालायचे आहेत असं सांगतात. तेव्हा मित्रांनो, जीवाला त्याने काव्यासोबत घालवलेले क्षण आठवू लागतात. ज्यावेळेस काव्याने पहिल्यांदा पार्थ आणि नंदिनीची पत्रिका त्याला दाखवलेली असते त्यावेळेस जीवा तिला म्हणालेला असतो की यापेक्षा भारी पत्रिका माझ्या लग्नाची असणार आहे आणि तेव्हा काव्याने त्याला चांगलंच फटकारलेलं असतं. तो क्षण त्याच्या डोळ्यासमोरून जात असतो. तर नंदिनीला पार्थ ज्यावेळेस तिला म्हणालेला असतो की तुमचं बोलणं एक कविता आहे असं नाही तर तुम्हीच एक कविता आहात हे बोललेलं असतं, तो क्षण तिला आठवत असतो. आणि अखेर जड मनाने नंदिनी जीवाच्या गळ्यामध्ये हार घालते. तर त्यानंतर जेव्हा जीवा नंदिनीच्या गळ्यात हार घालत असतो तेव्हा त्याला काव्या म्हणालेली असते की आपलं लग्न होणार आणि एकमेकांच्या सोबतच होणार, तो क्षण आठवतो. तर नंदिनीला ज्यावेळेस पार्थ म्हणालेला असतो की लग्न करायला तयार आहात ना, हे ऐकूनच फार बरं वाटलं होतं, तो क्षण आठवतो. आणि अखेर जीवा नंदिनीच्या गळ्यामध्ये हार घालतो आणि तेव्हा त्याला ज्यावेळेस त्या दोघांनी कपल डान्स केलेला असतो तो क्षण आठवत असतो. आणि त्यानंतर ते दोघे होमासमोर बसतात. तेव्हा गुरुजी आता तुम्ही दोघांनी पळीने तूप होमामध्ये घालायचं आहे आणि वधूने वराच्या हाताला हात लावायचा आहे असं सांगतात. तर तेव्हा नंदिनी जीवाच्या हाताला हात लावते आणि त्यावेळेस तिला जेव्हा पार्थ म्हणालेला असतो की हा हात कायम तुमच्या हातामध्ये असेल, तो क्षण तिला आठवतो. आणि त्यानंतर धनंजय परत एकदा दुसऱ्या मुलीसाठी त्याच लग्न मंडपामध्ये कन्यादान करू लागतो. तर तेव्हा गुरुजी मंत्र म्हणतात आणि वराने वधूच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घाला असं सांगतात. तर तेव्हा मानिनी मंगळसूत्र घेऊन येतच असते.
तर त्यावेळेस जीवाला जेव्हा गुरुजी चुकून त्याला नवरा मुलगा समजून आशीर्वाद देत असतात तो क्षण आठवतो आणि त्यावेळेस माईने सांगितलेलं असतं की आता हे तुझं आहे, तुझ्या नशिबात होतं आणि जे ज्याच्या नशिबात आहे ना ते त्याला मिळेलच असं सांगितलेलं असतं. तो क्षण आठवतो. इतक्यात मानिनी मंगळसूत्र घेऊन जीवाजवळ येते आणि तेव्हा जीवा त्यामध्ये हळदी कुंकू भरतो. त्यावेळेस त्याला जेव्हा काव्या म्हणालेली असते की माझ्या गळ्यामध्ये कोणी मंगळसूत्र घालायच्या अगोदरच मी माझा गळाच कापून टाकीन आणि त्यानंतर तिने पार्थच्या नावाचं मंगळसूत्र आपल्या गळ्यामधून काढण्यासाठी नकार दिलेला असतो, तो क्षण आठवतो. तर तेव्हा नंदिनीला त्यांचा साखरपुडा आठवत असतो आणि जेव्हा पार्थने तिच्यासोबत मस्करी केलेली असते तो क्षणसुद्धा आठवतो. त्यावेळेस अखेर जीवा नंदिनीच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घालतो आणि तिच्या कपाळाला कुंकूसुद्धा लावतो. त्यावेळेस नंदिनीला पार्थने तिच्या पदराला पिन लावलेली असते तो क्षण आठवत असतो आणि जीवाला त्याने आपल्या गालाची हळद काव्याच्या गालाला लावलेली असते तो क्षण आठवत असतो. तर इकडे वसुंधरा पार्थ जवळ जाते आणि काव्या कशी आहे असं त्याला विचारते. तर तेव्हा पार्थ डॉक्टरांनी उपचार केलेले आहेत आणि आता घरी घेऊन जाऊ शकता असं त्यांनी सांगितलेलं आहे असं बोलतो. आणि तिकडे काय परिस्थिती आहे, नंदिनी ठीक आहेत ना असं तिला विचारतो. तर त्यावेळेस वसुंधराला तिथे जे काही झालेलं असतं आणि जेव्हा नंदिनीसोबत लग्न करायला तयार झालेला असतो तो क्षण आठवत असतो आणि ती त्या विचारातच हरवून गेलेली असते. तर तेव्हा पार्थ वसुंधराला विचारातून बाहेर काढतो आणि आत्या नंदिनी ठीक आहेत ना असं परत प्रश्न करतो. तर तेव्हा वसुंधरा हो तिकडं सगळं काही ठीक आहे आणि ती लोकं मुंबईला जायला सुद्धा निघालेले आहेत. आपण एक काम करूयात, काव्याला डिस्चार्ज मिळाला ना की आपण इथून डायरेक्ट मुंबईला जाऊयात असं सांगते. तर तेव्हा पार्थ इथून परस्पर आपण मुंबईला जायचं का असं विचारतो. तर वसुंधरा तुला परत गावामध्ये जायचं आहे का असं म्हणते. तर पार्थ घाबरून नाही असं सांगतो आणि मला त्या गावामध्ये जायची आता अजिबात इच्छा राहिली नाही. जे काही बोलायचं आहे ना ते आपण घरी जाऊन बोलू, मी डिस्चार्जची प्रोसिजर पूर्ण करून घेतो असं सांगून आत डॉक्टरांच्याकडे जातो. आणि इथे मित्रांनो वसुंधराने परत आपला डाव खेळलेला असतो आणि लग्न मंडपात जाऊन पार्थने गोंधळ घातला असता तर ते सर्व वसुंधरांनी मॅनेज केलेलं असतं. तर इकडे लग्न मंडपामध्ये जीवा आणि नंदिनीची सप्तपदी सुरू होते आणि त्यावेळेस त्या दोघांनासुद्धा परत परत त्यांनी त्यांच्या जोडीदाराच्या सोबत घालवलेले क्षण प्रत्येक पावलाला आठवत असतात आणि अखेर त्या दोघांची सप्तपदी सुरू होते. तर तेव्हा जीवाला त्याने ज्यावेळेस काव्याला सांगितलेलं असतं की एक गोष्ट लक्षात ठेव, लग्न तर आपलंच होणार, तो क्षण आठवत असतो.
तर दुसऱ्या पावलाला त्या दोघांनी एकमेकांना I love you बोलून मिठी मारलेली असते, तो क्षण आठवतो आणि त्यानंतर नंदिनी पुढं होते आणि जीवा तिच्या मागे सप्तपदीसाठी चालू लागतो आणि एका क्षणाला सप्तपदी घेत असताना जीवा तिथेच थांबतो. तर तेव्हा नंदिनी मागे वळून त्याच्याकडे बघते. तर तेव्हा जीवाच्या मनामध्ये घालमेल सुरू असते आणि त्याने काव्याच्या सर्व वस्तू जपून ठेवलेल्या असतात, तो क्षण त्याला आठवत असतो. तर मानिनी त्याला त्या विचारामधून बाहेर काढते आणि पुढे चालायला सांगते. तर मित्रांनो, त्यावेळेस मात्र नंदिनीच्या सुद्धा आणि जीवाच्या सुद्धा डोळ्यामधून पाणी येत असतं. तर त्यानंतर अखेर त्यांची सप्तपदीसुद्धा पूर्ण होते. तर तेव्हा गुरुजी आता हा विवाह संपन्न झाला असं सांगतात. तर दुसरीकडे डॉक्टरांनी काव्याला डिस्चार्ज दिलेला असतो आणि ते चक्क मुंबईला सुद्धा पोचलेले असतात. तर तेव्हा वसुंधरा त्यांच्या मागे उभी असते आणि मनातल्या मनामध्ये खरं तर पार्थ आणि काव्याच्या लग्नामुळे माझा काहीसुद्धा फायदा झाला नाही, पण नंदिनीचं जे नुकसान झालेलं आहे ना ते मात्र सुखावणारं आहे असं बोलत असते. आणि त्यानंतर काव्याला हे देशमुखांचं घर आहे म्हणजे आता तुझं सासर आहे असं सांगते. तर मित्रांनो, आजचा भाग इथेच संपतो आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत रम्याला सर्व गोष्टी समजल्यानंतर ती चक्क वेड्यासारखी हसू लागते. तर तेव्हा वसुंधरा रम्याला तू वेड्यासारखं काय हसत आहेस असं म्हणते. तर तेव्हा रम्या त्या पार्थला ती नंदिनी या घरामध्ये रोज दिसत राहील आणि त्या नंदिनीला सुद्धा तो पार्थ दिसत राहणार, पण ते दोघं एकमेकांच्या सोबत नसतील कारण हे लग्न फार काळ टिकणार नाही असं म्हणते. तर त्यानंतर वसुंधरा त्या दोघांच्या समोर जाते आणि काव्याला माप ओलांड आणि गृहप्रवेश कर असं म्हणते. आणि ज्यावेळेस काव्या गृहप्रवेश करत असते तर तेव्हा वसुंधरा खरं तर आता यावेळेस इथे नंदिनीने माप ओलांडायला पाहिजे होतं असं खोचक बोलते. तर मित्रांनो, काव्या रागालाच येते आणि त्या रागामध्येच माप ओलांडत असताना मापाला जोराने लात मारते. तर ते बघितल्यानंतर सगळ्यांना धक्काच बसतो आणि मानिनी काव्या असं तिला जोरानं म्हणते. तर त्यावेळेस काव्या आपली मान खाली घालते. तर मित्रांनो, असेच डेली अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.